प्रतिक्रिया, मोठा मताधिक्याने विजय झाला.
सर्वप्रथम मी सर्व माझे कार्यकर्ते आणि जनतेचा विजय समजतो. आपण पाहिलं असेल, माझी तिसरी टर्म असताना सुद्धा भारी मताधिक्यानं मला विजय केल्याबरोबर परभणीच्या सर्व जनतेचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि भविष्यातही अशाच प्रकारची सेवा, अखंडित सेवा ज्याला म्हणलं जातं, तशी अखंडित सेवा माझ्या हातून घडेल एवढेच त्यांना मी आज आश्वासन देतो. पाहिलं तर दुर्दैवी आहे, पण मला वाटतं लाडकी बहीण याचा इफेक्ट असेल आणि जे पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न केला या लोकांनी, ध्रुवीकरण ज्याला म्हणलं जातं, त्या ध्रुवीकरणाच्या बाबतीमध्ये एक्सपर्ट लोक आहेत, ते नवीन नवीन काही डायलॉग्स आणतात ते आणि त्या जोरावर यांनी निवडणूक जिंकलेली आहे. विकासाच्या मुद्द्यावर ही सरकारनं निवडणूक जिंकलेली नाही आणि अशा प्रकारचं ध्रुवीकरण मला वाटतं महाराष्ट्राला आणि देशाला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये हानिकारक ठरणार आहे. हे जनतेच्या पण लक्षात येईल. ठीक आहे, आता काही घोषणा वाक्य त्यांनी दिल्या असतील, त्या माध्यमातून लोकांना थोडंसं दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला असेल, पण खऱ्या अर्थानं हा विजय मला वाटतं की त्यांचा विजय म्हणजे ज्या विकासाचा विजय नाही, हा दिशाभूल करणारा विजय आहे. आता मी माझंच हे करू नये, पण मी सातत्यानं जे रोडवर असतो किंवा रस्त्यावर असतो, माझ्या आरोग्याच्या सेवा असेल की सर्वसामान्य माणसाच्या ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याच्या संदर्भामध्ये मी सातत्यानं 24 तास कामात असतो आणि कुठल्याही जाती धर्माला मी कोणाला म्हणजे फेवरही करत नाही आणि कोणाला लांबही ढकलत नाही. शेवटी मानव जात आणि मानव सेवा हीच ईश्वर सेवा हे मी आधीपासून माझ्या मनामध्ये गाठ बांधून ठेवलेली आहे. म्हणून मानवाची सेवा केली तर ती ईश्वराची सेवा होती आणि तेच मला आज कामाला आलेलं आहे. परभणी शहरातील असलेली रस्त्याचे प्रश्न असतील, परभणी शहरामध्ये जे प्रलंबित नाट्यगृह असेल, प्रलंबित आमचं बस पोर्ट असेल किंवा अंतर्गत ड्रेनेजचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नावर आम्ही वाचा फोडू. निश्चितच गेल्या 2.5 वर्षामध्ये जशा प्रकारच्या सरकारनं मुस्कटदाबीचं काम केलं, माझी त्यांना आव्हान आहे या निमित्तानं की शेवटी जनतेनं तुम्हाला निवडून दिले म्हणून तुम्ही सुद्धा अशा प्रकारचं मुस्कटदाबीचं काम करू नये, तर सर्वांना समान न्याय द्यायचं काम या सरकारनं करावं, अशा प्रकारची मागणी मी आपल्यामार्फत करतो.